नमस्कार आणि स्वागत आहे गुपित सत्यमध्ये, जिथे आम्ही तुमच्यासमोर आणतो समाजातील काही कटू पण सत्य घटना. आज आपण मुंबईतील एका अशाच धक्कादायक प्रकरणाबद्दल बोलणार आहोत, ज्याने शिक्षण क्षेत्राला हादरवून टाकले आहे. मुंबईतील एका प्रसिद्ध शाळेतील एका चाळीस वर्षीय महिला शिक्षिकेवर तिच्या सोळा वर्षीय विद्यार्थ्याचा लैंगिक छळ केल्याचा गंभीर आरोप आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ही घटना गेल्या एक वर्षापासून सुरू होती. हे प्रकरण उघडकीस येताच पोलिसांनी तात्काळ कारवाई करत आरोपी शिक्षिकेविरुद्ध लैंगिक गुन्ह्यांपासून मुलांचे संरक्षण पॉक्सो कायदा दोन हजार बारा अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. विशेष म्हणजे आरोपी शिक्षिका विवाहित असून तिला मुलेही आहे. असे असतानाही तिने वारंवार विद्यार्थ्याचा छळ केल्याचा आरोप आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ही शिक्षिका शाळेत इंग्रजी शिकवत होती आणि पीडित विद्यार्थी अकरावीत शिकत होता. सुरुवातीला शिक्षिका विद्यार्थ्याच्या संपर्कात येण्याचा प्रयत्न करत होती. जेव्हा विद्यार्थी तयार झाला नाही, तेव्हा शिक्षिकेने त्याच्या एका मित्राशी संपर्क साधला. मित्राने पीडित विद्यार्थ्याला समजावले की तरुण आणि ज्येष्ठ व्यक्तींमधील संबंध आता सामान्य झाले आहे. मित्राच्या या चुकीच्या सल्ल्यामुळे विद्यार्थ्याने शिक्षिकेला भेटण्यास होकार दिला. पोलिसांच्या चौकशीतून समोर आले की शिक्षिकेने विद्यार्थ्याला एका निर्जन ठिकाणी नेले आणि बळजबरीने त्याचे कपडे काढले. त्यानंतर तिने विद्यार्थ्यावर लैंगिक अत्याचार केला. जेव्हा विद्यार्थ्याला अस्वस्थ वाटू लागले, तेव्हा शिक्षिकेने त्याला टीएन्झायटी औषधे दिली. या घटनेनंतर जेव्हा जेव्हा शिक्षिका विद्यार्थ्याला भेटायची, तेव्हा ती त्याला अंमली पदार्थ घेण्यास भाग पाडायची आणि त्यानंतर त्याचा लैंगिक छळ करायची. हा भयावह क्रम जवळजवळ एक वर्षभर सुरू होता. जेव्हा पीडित विद्यार्थ्याच्या वागण्यात बदल जाणवला, तेव्हा त्याच्या कुटुंबाने त्याची चौकशी केली. मुलाने धीर धरून आपल्या पालकांना घडलेले सर्व सत्य सांगितले. सुरुवातीला कुटुंबाला वाटले की मुलगा बारावी नंतर शाळा सोडेल आणि शिक्षिका त्याला त्रास देणार नाही. त्यामुळे त्यांनी शांत राहण्याचा निर्णय घेतला. परंतु विद्यार्थी शाळा सोडल्यानंतरही शिक्षिकेने त्याला त्रास देणे थांबवले नाही. अखेर कुटुंबाला पोलिसांची मदत घ्यावी लागली आणि हे गंभीर प्रकरण जगासमोर आले. पोलिसांनी आरोपी शिक्षिकेला अटक केली आहे. तसेच विद्यार्थ्याला चुकीचा सल्ला देऊन शिक्षिकेशी भेटण्यास प्रवृत्त करणाऱ्या मित्रालाही पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. ही घटना शिक्षणासारख्या पवित्र क्षेत्राला काळीमा फासणारी आहे. मुलांच्या सुरक्षिततेची आणि त्यांच्या भविष्याची जबाबदारी आपल्या सर्वांवर आहे.
अशा घटना टाळण्यासाठी पालकांनी आपल्या मुलांशी मोकळेपणाने संवाद साधणे आणि त्यांना कोणत्याही गैरव्यवहाराबद्दल बोलण्यासाठी प्रोत्साहन देणे अत्यंत महत्त्वाचे आहे. तसेच शाळा प्रशासनानेही अशा प्रकरणांमध्ये तत्परतेने आणि कठोरपणे कारवाई करणे आवश्यक आहे. या घटनेबद्दल तुमचे काय मत आहे? तुम्ही यावर काय विचार करता? खाली कमेंट्समध्ये आम्हाला नक्की कळवा. गुपित सत्य सोबत रहा, कारण आम्ही तुमच्यासाठी असेच सत्य समोर आणत राहू. धन्यवाद.